Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी बुधवारी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात कथित कृषी घोटाळ्याचे पुरावे आज अँटी करप्शन ब्युरोला दिले. अंजली दमानिया यांनी दोन महिन्यांपूर्वी केलेल्या आरोपांवरून एसीबीने त्यांना नोटीस बजावली होती. त्यानंतर आज दमानियांनी कथित घोटाळ्याप्रकरणी एसीबीला सगळे पुरावे दिले असल्याचं म्हटलं आहे. जर एसीबीने योग्य ती कारवाई केली तर धनंजय मुंडे वाचणार नाहीत असंही दमानिया म्हणाल्यात.
मी नाही नाही आता कसं झालं, मला तेव्हा जेव्हा ते परवा पत्र मिळालं आणि वाचून मला खरंच धक्का बसला की मी दोन महिन्यापूर्वी त्यांना जी माहिती पाठवली त्याच्यावर मला जर बोलवण्यात आलं आणि दोन दिवसात हजर व्हा नाही तर तुमचा अर्ज निकाली काढण्यात येईल, तर पहिला गेल्या गेल्या प्रश्न मी हाच विचारला की असं पत्र तुम्ही का पाठवलं?
असा काहीसा दबाव तुमच्यावर होता.
<coughs> त्यांचं असं म्हणणं होतं हा आमचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आणि त्याच्यात चुकून हे मिस्टेक झाली असं आम्हाला म्हणायचं नव्हतं, तर आम्ही तुमची माफी मागतो, ते दोन दिवसात या आणि नाहीतर निकाली काढण्यात येईल, हा आमचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आणि हे खरं असं पाठवायला नको होतं, असं त्यांचं म्हणणं होतं.
काही एक म्हण आहे, राम का नाम बदनाम. आता विपश्यना केंद्रात गेल्यानंतर धनंजय मुंडे हे रामकुंडावर आज गेलेले आहेत, तुमची प्रतिक्रिया?
ते आता कुठे जातील, काय करतील, आता परमेश्वर म्हणजे एका रामाच्याच नाही बत्तीस कोटी देव आहेत, त्या सगळ्या देवांना देखील ते आता ते मागतील त्यांच्याकडनं सुद्धा की काही सहकार्य व्हावं त्यांना. पण आत्ताच्या घटकेला मी एवढंच सांगू शकते, जर अँटी करप्शन ब्युरोनी योग्य ती कारवाई केली तर याच्यातनं धनंजय मुंडे वाचत नाहीत. आता त्यांना शासकीय मेहरबानी झाली तर प्रशासनाची मेहरबानी झाली तर मला माहित नाही, पण आज जी मी माहिती दिली आहे ती ओपन अँड शट आहे, त्याच्यात काहीच डाऊट
ताई, आज राम रामकुंडावर आल्यानंतर धनंजय मुंडेंना माध्यमांनी प्रश्न विचारले, पण त्यांनी झिप it असं ऍक्शन करून जे ते मी बोलणार नाही आणि त्यांनी झिप it केलेलं आहे असं एकंदरीत ऍक्शन केलं.
अशा पद्धतीचे भाव.
नाही. नाही, त्यांनी आता झिप बाय माउथ असं जर काही केलं असेल, झिपिट वगैरे म्हणाले असतील तर त्याच्यावर मी काय बोलणार, कारण तुम्हाला आठवत असेल ज्या दिवशी मी कृषी घोटाळा पूर्ण एक्सपोज केलेला त्याच्यानंतर माझ्या नंतर लगेचच त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यात त्यांनी सगळेच्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत असं मांडलं होतं. मला वाटेल ती त्यांनी टोपणनावं देखील दिली होती. तर आज ती वेळ आलेली आहे की खरं काय आहे ते आता शासनाकडे या पेपरद्वारे नक्कीच पोचलेलं असेल.
नाही, पण एसीबी त्यांना अनझिप करेल असं म्हणा.
आता त्यांना याच्यात हे द्यायला प्रत्येक गोष्टीत त्यांना पुरावे द्यायला नक्कीच यायला लागणार आहे. पण आता पुढे पहिलं तर पहिली स्टेप काय आहे की अँटी करप्शन ब्युरोनी परवानगी मागायची असते. तर आता माझे जे पेपर्स आहेत ते त्यांनी घेतले, आता माझं स्टेटमेंट झाल्यानंतर दोन्ही गोष्टी लावून त्यांना सरकारकडे परवानगी मागायची असते की यांच्यावर कारवाई करायची की नाही. तिथे जर त्यांना परवानगी मिळाली तर पुढची चौकशी होणार आहे, नाहीतर आता त्यांना जर वरनं आराम मिळाला तर काही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.